प्रार्थना करूया आपण. पवित्र सैन्याच्या येवा देवबापा, आम्ही स्तुती करतो, धन्यवाद देतो पुन्हा एक वार या नवीन वर्षाच्या प्रारंभी प्रथम भक्तीमध्ये आम्ही स्वतःला झोकून देतो. तू आमचं सहाय्य कर. तुझ्या वचनाचा माना देत आणि घेत असताना तू आम्हाला कृपा करेल. तारणार आमच्या येशूच्या द्वारे, आमेन. काल रात्री आम्ही काय ऐकलं आणि देव आमच्याशी काय बोलला हे थोडक्यात मी सांगणार आहे, कारण अनेक चेहरे मला नवीन दिसत आहेत. काही पाहुणे मंडळी आपल्यामध्ये आहेत आणि काही आपले सभासद जे काल येऊ शकले नाहीत ते आज आलेले आहेत आणि म्हणून त्याच्या माहितीसाठी थोडं ब्रीफिंग करत आहे मी. काल आम्ही असं पाहिलेलं आहे की 2024 हे वर्ष आमच्यासाठी आनंदाचं आणि सुख समृद्धीचं कसं आम्ही घालवावं. आणि त्यामध्ये आम्ही पहिला मुद्दा पाहिला की देवापासून आम्ही सुरुवात करायला हवी. आमचं पहिलं प्राधान्य देवाला असलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही काल मध्यरात्रीची उपासना म्हणजे बरोबर 12 वाजता हे जे नवीन वर्ष सुरू होतं ते आम्ही प्रभूच्या हाती स्वाधीन झालेलो आहोत. आणि आज पहाटे आम्ही या चर्चमध्ये आलेलो आहोत देवाला प्राधान्य द्यायला, कारण ज्यावेळेस आम्ही देवाला प्राधान्य देतो त्यावेळेला आमचं दिवस, आमचं वर्ष हे अधिक आशीर्वादाचं होतं. देवापासून सुरुवात करणे, देवाला प्राधान्य देणे याचा अर्थ दररोज आम्ही शास्त्र वाचणं, रोजची भाकर वाचणं, प्रार्थना करणे आणि इतर जी आध्यात्मिक गोष्टी आम्हाला करता येतील त्या आम्ही करायला हवं. जेव्हा आम्ही देवाला प्राधान्य देऊन देवापासून सुरुवात करतो त्यावेळेला आम्हाला सकारात्मक फायदे होतात. देवाच्या आशीर्वादाने आम्ही भरतो आणि आमचं देवाशी असलेलं नातं हे मजबूत होतं आणि घट्ट होतं आणि जगण्याची एक नवीन पद्धत, एक कला आपल्याला सापडते. दुसरी गोष्ट आम्ही पाहिलं की या नवीन वर्षामध्ये जर आम्हाला खरोखर हे वर्ष सुखसमृद्धीचा हवा असेल तर आम्ही आमचं एकमेकांशी असलेलं नातं, रिलेशनशिप्स आहेत त्या आम्ही सदृढ करायला हवं, त्या आम्ही मजबूत करायला हव्या. कारण मनुष्याला देवाने असं बनवलेलं आहे की तो एकटा राहू शकत नाही. त्याला संबंध इतरांशी साधणं आणि इतरांच्या संपर्कात राहणं हे तितकंच महत्वाचं आहे. आम्हाला देवाने आयसोलेट करून ठेवलेलं नाही. देवाने आदामालाच फक्त घडवलं पहिलं, हवेला घडवलं नाही. त्यामुळे आदाम एकटाच बसायचा, कारण त्याचा संबंध प्राण्यांशी येऊ शकला नाही, तो त्यांच्याशी बोलू शकत नव्हता, आपले विचार तो त्यांना मांडू शकत नव्हता, संपर्क होऊ शकत नव्हता. ही अडचण जेव्हा एकटं राहिलेल्या मनुष्याची पाहिली त्यावेळेला मग देवाने त्याला गाढ निद्रा आणली, त्याच्यातून मग फासळी काढली आणि त्याला साथीदारी दिली आणि हवाचं नाव आपल्याला माहिती आहे. म्हणजे देवाने मनुष्याला असं घडवलेलं आहे की आम्हाला इतरांशी संबंध ठेवणं आणि इतरांच्या संपर्कात राहणं हे फार महत्वाचं आहे.
आमचं इतरांशी असलेलं जे रिलेशनशिप आहे, जे नातेसंबंध आहे, तो मजबूत आणि घट्ट करण्यासाठी पहिली गोष्ट आम्ही पाहिली, विश्वासणाऱ्यांनी इतरांना सन्मान दिला पाहिजे, इतरांचा मान राखला पाहिजे. दुसरी गोष्ट आम्ही पाहिली, विश्वासणाऱ्यांनी इतरांच्या मदतीला धावून गेलं पाहिजे. इतरांच्या गरजा आणि अनुभव ऐकण्यासाठी आम्ही उत्सुक असलं पाहिजे, चालढकल करता कामा नये. आणि म्हणून इतरांचं जे गाऱ्हाणं आहे किंवा इतरांच्या ज्या समस्या आहेत किंवा इतरांचे जे अनुभव आहे, परमेश्वर कसा त्या रीतीने त्यांच्याशी वागला, बोलला, जो अनुभव त्यांना आलेला आहे तो त्यांना विदित करायचा असतो. आम्ही ते जरूर जरूर ऐकावं. त्याने आमची आणि त्या सांगणाऱ्याची पण आध्यात्मिक उन्नती होते आणि आमचे रिलेशनशिप्स हे अधिक बळकट होतात. तिसरी गोष्ट आम्ही पाहिलेलं आहे की विश्वासणाऱ्यांनी इतरांचं भले करण्याचं सोडू नये, कारण हे जेव्हा आम्ही करतो तेव्हा आम्ही एकमेकावर प्रेम करतो हे सिद्ध होते. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा आमच्या नातेसंबंधामध्ये बिघाड होतो, मग तो आपल्या कुटुंबात असो, आपल्या स्वतःच्या जीवनात असो, किंवा चर्चमध्ये असो, किंवा समाजामध्ये असो, किंवा आपल्या ऑफिस वर्क जॉब प्लेस जे आहे त्यामध्ये असो, आम्ही समेटाची भूमिका घेणं हे अतिशय महत्वाचं आहे. पुढे आम्ही तिसरी गोष्ट पाहिली काल रात्री, आणि ती म्हणजे वॉच your conversation. आमचं संभाषण आम्ही नेहमी सांभाळलं पाहिजे. आम्ही काय बोलतो ह्याच्याकडे आमचं लक्ष असलं पाहिजे. दिवसातील बराचसा भाग हा आमचा बोलण्यामध्ये जात असतो, नाही का? आणि म्हणून आम्ही काय बोलतो हे आम्ही लक्षपूर्वक त्याकडे पाहिलं पाहिजे, कारण शब्दामध्ये ताकद आहे, शब्दामध्ये सामर्थ्य आहे. शब्दाने आम्ही एकमेकाचं जीवन उभं करू शकतो आणि शब्दानेच आपण एकाचं दुसऱ्याचं जीवन पाडू पण शकतो. आणि म्हणजेच या शब्दामध्ये असं सामर्थ्य आहे की हे शब्द आम्हाला आशीर्वाद पण देतात, पण त्याचा दुरुपयोग जर केला, योग्य रीतीने त्या शब्दांचा वापर केला नाही तर ते आमच्यासाठी शापकारक ठरतात. आणि म्हणून आम्ही विश्वासणारे या नात्याने एकमेकांशी बोलत असताना शब्दावरती आमचं नियंत्रण असलं पाहिजे, कारण जेव्हा आम्ही बोलतो तेव्हा त्याचा आपणावर आणि इतरांच्या जीवनावरती परिणाम होतो. चौथी गोष्ट आम्ही काल पाहिली रात्री, आणि ते म्हणजे आपले मन चांगल्या विचारांनी भरूया. या वर्षामध्ये आमची विचारधारा ही चांगली असावी, कारण विचार हे नेहमी येतच राहतात, कुठून येतात माहीत नाही. प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये विचार येत असतात, भले बुरे विचार येत असतात. आणि म्हणून परमेश्वराने ज्यावेळेस अवलोकन केलं त्यावेळेला तो हेच म्हणाला उत्पत्तीच्या ग्रंथामध्ये 6व्या अध्यायामध्ये की मनुष्याच्या मनामध्ये येणारे विचार एकसारखे वाईट असतात. आणि म्हणून या विचारांच्या वरती जरी आम्ही त्यांना रोखू शकत नसलो तरी त्यांच्यावर आम्ही नियंत्रण ठेवू शकतो, हे आम्ही काल पाहिलेलं आहे. कारण विचार हे जर आमचे चांगले असले तर आम्ही चांगल्या कृतीमध्ये येतो, विचार जर आमचे वाईट असतील तर आमच्या मनामध्ये वाईट गोष्टी येऊन आमच्या हाताद्वारे किंवा आमच्या शरीराद्वारे वाईट कृत्य घडलं जात. आणि म्हणून नीतिसूत्रे 23 आणि 6 आणि 7 मध्ये आम्ही पाहिलेलं आहे, दुष्ट दृष्टी ज्या मनुष्याची आहे त्याचे अन्न खाऊ नको, कारण तो आपल्या मनात खास मोजणाऱ्यासारखा आहे. तो तुला खा पी म्हणतो तर खरं, परंतु त्याचे मन तुझ्यावर नाही. हे देखील काल आम्ही पाहिलेलं आहे. पाचवी गोष्ट आणि शेवटची गोष्ट काल आम्ही पाहिली ती म्हणजे हे वर्ष जर आम्हाला खरोखर सुखसमृद्धीचं आणि लाभाचं जायला हवं असेल तर आम्ही अर्थपूर्ण गोष्टीमध्ये स्वतःला गुंतवून ठेवूया. मिनिंगफुल ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत त्यामध्ये आम्ही स्वतःला गुंतवून ठेवूया. कारण चांगला दिवस अनुभवण्यासाठी परमेश्वराने जे आम्हाला काम दिलेलं आहे ते आम्ही आनंदाने करायला हवे, हे परमेश्वर आम्हाला शिकवतो. उत्तमातलं उत्तम जे आहे ते दररोज आम्ही केलं पाहिजे. आणि अशा प्रकारे हे वर्ष आमच्यासाठी आशीर्वादित कसं राहू शकतं, कशा प्रकारे आम्ही प्रभूच्या सानिध्यामध्ये वावरू शकतो हे आपण काल पाहिलेलं आहे. त्यालाच अनुसरून आपलं जीवन या नवीन वर्षामध्ये कसं असावं. याकोबाचं पत्र जर आपण उघडलं तर याकोबाच्या पत्राचा जो लेखक आहे याकोब स्वतः, तो येशूचा सावत्र भाऊ आहे. एखादी व्यक्ती खरोखर ख्रिस्ती जीवन जगू इच्छिते तर त्यानं ते कसं जगावं हे याकोबाने आपल्या पत्रामध्ये नमूद केलेलं आहे. आणि म्हणून देवाच्या वचनाचा अभ्यास करणारे असं म्हणतात की हे याकोबाचं पत्र म्हणजे नवीन करारातलं नीतिसूत्र आहे. काय आहे? नवीन करारातलं नीतिसूत्र आहे. तर काही जण म्हणतात की हे जे याकोबाचं पत्र आहे हे याकोबाचं पत्र जुन्या करारातील नाही तर नवीन करारातील डोंगरावरील प्रवचनासारखे आहे. वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या लोकांनी देवाच्या या वचनाकडे पाहिलेलं आहे आणि त्यांना त्यामध्ये अनमोल रत्न सापडलेले आहे. आणि म्हणून याकोब या ठिकाणी धीर या शब्दावरती भर देत आहे. धीर या शब्दावरती तो भर देत असताना आम्हाला हे पाहायला मिळतं की आम्ही कशा प्रकारे राहावे, कशा प्रकारे बोलावे, कशा प्रकारे आम्ही वागावे याचं वर्णन तो या वचनामध्ये करत आहे. याकोबाचं पत्र 4 अध्याय आणि 13 ते 17 वचनामध्ये आम्ही ते पाहिलेलं आहे. आणि मग तो असं म्हणतो की आहा, जे तुम्ही म्हणता की आपण आज उद्या अमुक शहरी जाऊ, तेथे एक वर्ष घालू, व्यापार करून पैसा मिळवू, याचा अर्थ याकोब जो सांगत आहे हे ऐहिक जीवनामध्ये वावरणाऱ्या माणसाबद्दल तो सांगत आहे. सर्वसाधारणपणे आम्ही देखील हाच विचार करत असतो, या येणाऱ्या वर्षामध्ये मी खूप पैसा मिळवेन आणि मग मी अमुक करेन तमुक करेन, नाही का, परदेशाला जाईन, त्या ठिकाणी मी माझी प्रॉपर्टी वाढ, अनेक गोष्टी विचारधारा येत असते आणि परमेश्वराकडे आम्ही याचना आणि विनंती करतो. पण या ठिकाणी प्रभूचं वचन असं म्हणतं, त्या तुम्हाला उद्याचे समजत नाही, तुमचे आयुष्य काय आहे, तुम्ही वाफ आहात. काय आहात? वाफ आहात, वाफ आहात.
आणि ती थोडा वेळ दिसते आणि मग नाही. याकोबाने रियालिटी या ठिकाणी लिहिलेली आहे, प्रॅक्टिकल गोष्ट त्याने या ठिकाणी नमूद केलेली आहे. मनुष्य बडाई कसा मारतो, मनुष्याची हाव कशी असते, मनुष्य मोठं होण्यासाठी काय योजना कल्पना आखतो, हे त्या ठिकाणी त्याने लिहिलेलं आहे. परंतु त्याच वेळेला तो धीर बाळगा असंही आम्हाला सांगत आहे. धीर बाळगा असे आम्हाला तो शिकवण देत आहे. कारण जेव्हा आम्ही धीर बाळगतो तेव्हा तो आम्हाला मार्गदर्शन करतो. आणि सर्वात विशेष म्हणजे याकोबाच्या पत्रामध्ये तिसऱ्या अध्यायामध्ये पण आम्ही पहिल्या 12 वचनामध्ये वाचतो की याकोब आम्हाला आपल्या जिभेवरती कंट्रोल करायला शिकवत आहे. जिभेवरती आम्ही नियंत्रण ठेवावं असं शिकवत आहे. कारण एका देवाच्या दासाने असं म्हटलेलं आहे की जिभेद्वारे येणारे शब्द हे सर्वात घातकी पापामध्ये मोडले जातात. त्या जिभेच्या द्वारे येणारे शब्द आशीर्वादित तर करू शकतात, पण तेच शब्द कदाचित जर आपण निगेटिव्ह रीतीने, वाईट रीतीने त्याचा वापर केला तर प्रियानो ते पाप असं ठरवलं जातं. आणि म्हणून या जिभेने उच्चारलेले वाईट शब्द हे इतरांचा आणि स्वतःचा देखील नाश करू शकतात. तसंच याकोब या पत्रामध्ये भविष्याची अनिश्चितता दाखवत आहे. आम्हाला माहित नाही की आमचं जीवन किती काळ या ठिकाणी आहे, आमचं आयुष्य किती मोठं आहे. आणि म्हणून तो नवीन विश्वासणाऱ्यांना विनंती करत आहे की तुम्ही प्रभूमध्ये टिकून राहा, कारण त्या काळामध्ये नवीन विश्वासामध्ये येणाऱ्या लोकांचा इतर लोक द्वेष करत होते. आणि म्हणून तो त्या लोकांना सांगत आहे की तुम्ही धीर धरा, विश्वासामध्ये बळकट उभे राहा. आपलं जीवन या वर्षामध्ये आम्ही कशा प्रकारे पाहावं, कशा प्रकारे ठेवावं. पहिली गोष्ट आहे मत्तयाचे शुभवर्तमान 6वा अध्याय 25 ते 34 या वचनामध्ये लिहिलेलं आहे, आपण ऐहिक दृष्टिकोन ठेवू नये. आपण नेहमी आपला स्वार्थ पूर्ण करू पाहत असतो. कारण याही वचनामध्ये आम्ही पाहतो, तुम्ही म्हणता, याकोब असं म्हणतो, आपण आज उद्या अमुक शहरी जाऊ, तेथे एक वर्ष घालवू, व्यापार उद्यम करू, पैसा अडका कळवू, मिळवू, अशा प्रकारे आम्ही योजना आखत असतो. म्हणजे एखाद्या मनुष्याचा ऐहिकपणा त्याच्या जीवनामध्ये कसा दडलेला असतो, कसा उपस्थित असतो, हे चित्र आपल्याला मत्तय 6वा अध्याय 25 ते 34 आणि याकोबाचं पत्र 4था अध्याय आणि 13 ते 17 या वचनामध्ये वर्णन केलेला पाहायला मिळतो. स्वार्थ आपणावर होणाऱ्या अपघातापासून, आघातापासून आपण नेहमी स्वतःचा बचाव करतो. कोणी करतं प्रियानो त्या ठिकाणी, जरूरी नाही की तुम्हीच आहात पाळक नाही, स्वार्थिक नाही, देवाचे लोक करत नाही. प्रत्येकाच्या जीवनामध्ये असे अनेक प्रसंग येत असतात की ज्या वेळेला त्यांच्यावर आघात होतात त्यावेळेला ते स्वतःचा बचाव करू पाहतात. परंतु आम्हाला असं पाहायला मिळतं की भौतिक दृष्टीने आपण प्रयत्न करत असतो, आपल्या मनाप्रमाणे आपण त्यातून सावरण्याचा प्रयत्न करत असतो आणि येणाऱ्या दुर्घटनेपासून स्वतःचा बचाव करणाऱ्या मनुष्याचे वर्तन याकोब या ठिकाणी करत आहे.
आणि तो असं म्हणतो, त्या जे तुम्ही भविष्याची चिंता करता, भविष्यामध्ये मी काय करायला पाहिजे याचं वर्णन, काय याची योजना आखता, त्या तुम्हाला समजत नाही उद्या काय होईल, उद्या तुमचा जीव काय होईल, तुमचं आयुष्य काय आहे, किती वेळ आहे, तुम्ही वाफ आहात असं म्हटलेलं आहे. याकोबाने या जीवनाला अतिशय क्षुल्लक दर्जा दिलेला आहे. वाफ आहे ना, जी आम्हाला दिसते खरी, पण एका क्षणामध्ये ती पुन्हा हवेमध्ये विरून जाते, ती पुन्हा आपल्याला दिसत नाही. आमचं जीवन असंच आहे. आज आपण एकमेकाला पाहतो, आज स्वतःला आरशात पाहतो, पण काही क्षणात त्याचं काय होईल सांगता येत नाही. नाकातला श्वास जर बंद झाला, हृदय धडधडणं जे आहे ते जर बंद झालं, तर प्रियानो सगळंच संपलं. वाफेसारखं आमचं जीवन आहे. आणि म्हणून आम्ही बढाई मारू नये, हुशारकी करू नये. असं वागणं जे आहे हे भौतिकपणाचं लक्षण आहे. आणि जेव्हा आम्ही अशा बढाया मारतो, हुशारकी मारतो, गर्व आमच्या मनामध्ये येतो, मी सर्व काही करू शकतो ही भावना जेव्हा आमच्या मनामध्ये येते, याचा अर्थ त्याला आत्मप्रौढी असं म्हटलेलं आहे. अशी व्यक्ती स्वतःवरती जास्त अवलंबून राहते, स्वतःची शेखी मिरवते, स्वतःच्या वाईट गुणांचा ती प्रशंसा करायला सुरुवात करत असते. त्याला इंग्लिशमध्ये मटेरियलिस्टिक पर्सन असं म्हटलेलं आहे, जो फक्त जगिक गोष्टी मिळवण्याचा आणि त्यामध्ये त्यांचा उपभोग घेऊन आनंद मिळवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि अशी व्यक्ती देवाच्या आत्म्याच्या विरोधामध्ये हळूहळू वागू लागते. पण याचा अर्थ असा नाही की भौतिक गोष्टींच्या मागे आपण लागू नये. नोकरी, धंदा, काम धंदा सगळं परमेश्वराने, व्यापार वगैरे परमेश्वराने आम्हाला दिलेला आहे. ते आमच्या कुटुंबाची देखरेख करण्यासाठी, कुटुंबाची काळजी करण्यासाठी स्वतः आम्ही कष्ट करावी प्रभूची इच्छा आहे. परंतु भौतिकदृष्ट्या जगणारा स्वार्थपणाने जेव्हा जगू लागतो तेव्हा इतर गोष्टींच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन फक्त उपभोग घेणे हेच त्याच्या मनामध्ये असतं. आणि म्हणून इतर गोष्टींचा उपभोग घेण्यापेक्षा त्या गोष्टींचं जे महत्व आहे, त्या गोष्टीचं जे व्हॅल्यू आहे आणि जी वेळ परमेश्वराने आम्हाला दिलेली आहे त्या वेळेचा आम्ही सदुपयोग करावा हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून शास्त्रामध्ये येशू आम्हाला शिकवतो, उद्याची चिंता करू नका, कारण देव आमची काळजी घेणारा परमेश्वर आहे. आणि म्हणून मग प्रभू येशू ख्रिस्ताने गवताचं, फुलांचं वर्णन केलेलं आहे, एका पक्ष्यांचं वर्णन केलेलं आहे. ते कापत नाहीत, पेरीत नाहीत, कापत नाहीत, आणि तरी त्यांचा परमेश्वर पुरवतो. तुम्ही देखील उद्याची चिंता करू नका, कारण देव तुमचा काळजी घेणारा परमेश्वर आहे आणि हे त्याचं अभिवचन आहे. दुसरी गोष्ट, सत्य काय आहे, याकोब काय म्हणतो त्या ठिकाणी पहा बरं. याकोब हा जगिक गोष्टींचा लोभ धरणाऱ्यांना ताकीद देत आहे.
आणि तो आमची तुलना वाफे बरोबर करत आहे. ती थोडा वेळ दिसते आणि मग नाहीशी होते. प्रभू येशू ख्रिस्ताने आमच्या जीवनाची तुलना पाखरांच्या बरोबर केलेली आहे, आकाशात उडणाऱ्या. परमेश्वराने आमच्या जीवनाची तुलना ही गवताप्रमाणे आहे असं लिहिलेलं आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने, परमेश्वराने आमच्या जीवनाची तुलना ही रानात उगवणाऱ्या फुलांशी केलेली आहे. हो प्रिया, ज्या सकाळी तरारून वाढते, संध्याकाळी सुकून जाते, वारा आला की आपल्या स्थानापासून निघून जाते. ही आमच्या जीवनाशी परमेश्वराने केलेली तुलना आहे प्रियानो. याकोब देखील त्या ठिकाणी सत्य परिस्थिती आमच्यासमोर उभी करत आहे आणि हे सर्व आपला अल्पकाळ दाखवतं. दोन टोक म्हणजे जन्म आणि मृत्यू, या दोन टोकामधलं जे भाग आहे त्याला आयुष्य म्हटलेलं आहे, त्याला जीवन म्हटलेलं आहे. आणि या जीवनामध्ये आम्ही कशा प्रकारे आम्ही आनंदाने राहू शकतो, सुख समृद्धी आपल्या जीवनामध्ये आणू शकतो, हे परमेश्वर या वचनामध्ये अधोरेखित करत आहे. तिसरी गोष्ट आहे, आमचं जीवन काय आहे? What is life? आमचं जीवन काय आहे? तुम्ही आणि मी अशामध्ये स्वतःला गुंतवायला पाहिजे की ज्याचा परिणाम चांगला होईल, ज्याच्याद्वारे आमची प्रगती होईल. आणि जे स्वतः करिताच जगतात त्यांचा त्यांच्या मित्रमंडळी समवेत अपयशाला ते कारणीभूत होतात. उदयपुत्राचं उदाहरण आपल्यासमोर आहे. मित्रमंडळी बरोबर तो आपल्या आई बापापासून मिळवलेली, कमवलेली, आपल्या हिश्श्याची जमीन असलेली ती सगळी विकून पैसा घेऊन तो निघून गेला. मित्रमंडळी बरोबर त्याने हाऊस मजा केली, पण जेव्हा पैसा संपला मित्र सगळे पळून गेले. त्यांना कळालं की आता याच्याबरोबर राहायचं म्हणजे उपाशी मारायचं काम आहे, चला आपण आपल्या उद्योगधंद्याला जाऊ. ते निघून गेलेले आहेत. जे स्वतः करता जगतात त्यांचा दुष्परिणाम अशा प्रकारे त्यांच्या जीवनात येतो. आणि म्हणून आम्ही सावध राहिलं पाहिजे. आम्ही इतरांसाठी जगणं फार महत्वाचं आहे. प्रभू येशू ख्रिस्त ह्या जगामध्ये आला, 3.5 वर्ष त्याने सेवा केली, पण या 3.5 वर्षामध्ये तो इतरांसाठी जगला. ज्यावेळेला परमेश्वराने त्याला सेवेसाठी पाचारण केलं, त्याने आपले घर सोडले आणि समाज माणसामध्ये तो मिसळलेला आहे. तिसरी एक महत्वाची गोष्ट आहे, आम्ही ती पाहतो, आणि ती म्हणजे मनुष्याच्या जीवनामध्ये आम्ही जेव्हा पाहतो तेव्हा आम्हाला ध्येय दिसून येतात. मनुष्य काही ध्येय घेऊन जगत असतो. मी यावर्षी हे करणार, मी अमुक करणार, तमुक करणार. आणि जेव्हा या आमच्या ध्येयापासून आमचं लक्ष विचलित होतं, आम्ही दुसरा ध्येय आपल्या मनामध्ये बाळगतो, त्यावेळेला आमच्या हातामध्ये काहीच लागत नाही, कारण परिस्थिती बदललेली असते, मनुष्य बदललेला असतो, अपयश आमच्या जीवनामध्ये येते आणि आम्ही हेतू विना जीवन जगू लागतो.
म्हणून आम्ही जो हेतू मनामध्ये बाळगलेला आहे, जे ध्येय आम्ही ठरवलेलं आहे, त्या प्रकारे आम्ही जगावे असं देवाचं वचन आम्हाला वारंवार सांगत आहे. आणि म्हणून यावर उत्तम पर्याय म्हणजे देवाकडे पहा. कोणाकडे? देवाकडे पहा. परमेश्वरावर अवलंबून राहण्यापेक्षा, आमच्या देवाला मनुष्यावर अवलंबून राहण्यापेक्षा परमेश्वराला शरण जाणे केव्हाही उत्तम आहे. स्तोत्रकर्ता आपल्या स्तोत्रामध्ये असं म्हणतो. आणि म्हणून याकोबाने वॉर्निंग केलेली आहे चौथा अध्याय 15व्या वचनामध्ये, तुम्ही प्रभूची इच्छा असेल तर आपण जगू आणि अमुक अमुक करू असे म्हणा. काही काही लोक आपल्याला माहिती गॉड विलिंग, आणि तुम्ही जर त्याला घरी बोलवलं तर म्हणजे हा God willing I will come. हे गॉड विलिंग काय आहे? गॉड विलिंग कधी कधी लग्नाच्या पत्रिकेमध्ये पण आपण ते वाचतो, गॉड विलिंग, है ना? याचा अर्थ काय आहे की आम्ही परमेश्वराला प्राधान्य देतो. आम्हाला तर ती गोष्ट करायची असते, पण देवाला प्राधान्य देतो. God willing I will come to your house. जर देवाची इच्छा असेल तर मी तुमच्या घरी जरूर येईन, तुम्हाला भेट देईन, तुमच्यासाठी प्रार्थना करेन. अनेक गोष्टी असतात आणि याचा अर्थच असा आहे की आमच्या प्रत्येक जीवनातील प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही देवाला प्राधान्य देणं गरजेचं आहे. हे याकोब आम्हाला शिकवतो, कारण आमचं जीवन हे त्याच्याच हातात आहे. आमचं जीवन हे परमेश्वराच्या हातामध्ये आहे. आम्ही या भूतलावर किती काळ जगावं हे आमच्या हातामध्ये नाही, तर परमेश्वराच्या हातामध्ये आहे. पण ते कसं जगायचं हे स्वातंत्र्य परमेश्वराने आमच्या हातामध्ये दिलेलं आहे, आमच्या हातामध्ये दिलेलं. आणि म्हणून आम्ही परमेश्वराचे चौथा मुद्दा आहे, चांगले कारभारी होऊया. Let us become good stewards of our life. आपण हे मनाला शिकले पाहिजे की हे सगळं जे मला आहे, माझ्याकडे आहे, हे देवाने मला दिलेले आहे. It is God given. आम्ही स्वतःची प्रशंसा करणे म्हणजे पापाला आमंत्रण देण्यासारखं आहे. कारण जेव्हा आम्ही स्वतःची प्रशंसा करतो तेव्हाच गर्व आमच्या मनामध्ये येतो आणि गर्व आला की मग आमची पडझड चालू होते. आणि म्हणून आम्ही जे काही कमवत आहोत किंवा कमावलेलं आहे किंवा कमवणार आहोत किंवा देवाने जे आशीर्वाद आम्हाला दिलेले आहेत, भले ते मिळवण्यासाठी कष्ट करण्यासाठी परमेश्वराने आम्हाला शरीर दिलं, ताकद दिली, सामर्थ्य दिलं, आरोग्य दिलं, पण तरी देखील आम्ही देवाला प्राधान्य द्यायला विसरता कामा नये. कारण त्याने सहाय्य केले म्हणून माझ्या हातून ही घटना चांगली अशी घडलेली आहे, मला आशीर्वाद प्राप्त झालेले आहे. आणि म्हणून ह्या भौतिक गोष्टी मिळवण्यात असो किंवा इतर कुठल्याही आपण दररोज आपल्या जीवनामध्ये परमेश्वराने दिलेल्या गोष्टींचा वापर करतो, त्या प्रत्येक वेळेला आम्ही देवाचे आभार मानले पाहिजे. Thank you Jesus म्हटलं पाहिजे. आपण जे करणार आहे त्याचा चांगला उपयोग कसा होईल याच्यावरती आपण ह्या वर्षामध्ये भर द्यायला हवे.
आम्ही भर द्यायला हवी आहे. आणि जेव्हा आम्ही चांगली गोष्ट करण्यावरती भर देतो त्यावेळेला निश्चितच प्रभूचं गौरव होतं आणि आमचं जीवन समृद्ध होतं, आमचं जीवन सुख आणि समाधानी होतं. म्हणून काल आम्ही ऐकलेलं आहे की प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण हा खूप महत्वाचा आहे. परमेश्वराने आमचं जीवन आहे जे जन्म आणि मृत्यूच्या मधलं जे जीवन आहे ते वेगवेगळ्या सेक्शन्समध्ये विभागलेलं आहे. परमेश्वराने आमच्या आयुष्याला वर्ष लावून दिलं, महिना लावून दिलेला आहे, आठवडे लावून दिले आणि दिवस लावून दिलेले आहे. पुन्हा त्या दिवसाचे पण परमेश्वराने भाग केलेले आहेत. त्या दिवसामध्ये परमेश्वराने आम्हाला पुन्हा तास दिलेले आहेत, मिनिटं दिलेले आहेत, सेकंद दिलेले आहेत, मिली सेकंद दिलेले आहेत. प्रभूने आमच्या जीवनातील समयाची वाटणी केलेली आहे आणि या प्रत्येक समयामध्ये परमेश्वर आमची आध्यात्मिक उन्नती करण्यासाठी उत्सुक आहे. तो आम्हाला सुख आणि समृद्ध करण्यासाठी उत्सुक आहे. आणि म्हणून आपण आपल्या वेळेचा सदुपयोग करायला पाहिजे. चांगले विचार, चांगले कृत्य, चांगल्या गोष्टी, चांगले शब्द, चांगलं वागणं हे जेव्हा आम्ही करायला लागतो परमेश्वराला प्राधान्य देऊन, त्यावेळेला आमचं जीवन हे सुखमय होतं, समृद्ध होतं. आणि म्हणून हे वर्ष जे 24वां वर्ष आहे, 2024 हे आपल्या सर्वांना प्रियानो परमेश्वराने दाखवलेलं आहे. त्या वर्षामध्ये आम्ही स्वार्थ बुद्धीने जगू नये. या वर्षामध्ये आमचं देवाशी असलेलं वैयक्तिक नातं आम्ही घट्ट करावं, आमचं इतरांशी असलेलं जे रिलेशनशिप्स आहेत ते आम्ही सदृढ करावे. आणि जीवन हे जगण्यासाठी असतं आणि ती आपल्याला देवाची देणगी आहे. काय आहे? ती देणगी आहे. ही देवाची देणगी परमेश्वराने आपल्याला दिलेली आहे. ती आनंदाने आपण जीवन जगलं पाहिजे. खरं जगणं म्हणजे सेवामय जीवन असते. प्रभू येशू ख्रिस्त 3.5 वर्षच या भूतलावरती सेवेमध्ये त्याने घालवले, पण त्या सेवेच्या द्वारे प्रभू येशू ख्रिस्ताने अनेकांचं जीवन बदलून टाकलं, अनेकांना स्वर्गाचं दार त्याने उघडं केलेलं आहे. आणि म्हणून सेवामय जीवन आम्ही ठेवावं ही परमेश्वराची इच्छा आहे. हे 2024 वर्ष का नाही आपण असं ठरवूया की या वर्षामध्ये मी स्वतःच्याकडे न पाहता इतरांच्याकडे पाहून त्यांच्या सेवेसाठी स्वतःला मी उभं करेल. असं म्हटलेलं आहे. इतरांची सेवा करणे म्हणजे या पृथ्वीवरती भाडे देऊन राहणे. It is to give a rent to the people while we stay on this earth. जेव्हा भाडं तुम्ही बंद कराल, तुम्हाला या पृथ्वीवरून रजा दिली जाईल, आमची सुट्टी होईल. आपण जर आपलं घर भाड्याने दिलं, भाडे करून जर भाडं दिलं नाही तर काय सांगतो, उद्या घर खाली कर. तशा प्रकारे आमचं जीवन आहे. परमेश्वराला जर आपण स्वीकारलेलं आणि जर आम्ही सेवा करत नाही, that's it.
आणि म्हणून येशू दुसऱ्या शब्दात असं म्हणाला की तुम्ही जर ओरडला नाही, तुम्ही जर सुवार्ता सांगितली नाही, तुम्ही जर सेवा केली नाही तर हे धोंडे ओरडतील. निसर्ग परमेश्वर त्याच्या सेवेसाठी आणि गौरवासाठी उपयोगात आणतो आणि म्हणून त्यांनी ही मुभा आपल्याला दिलेली आहे. जेव्हा आम्ही देवाच्या तत्वानुसार जगतो त्यावेळेला या पृथ्वीवरतीच छोटस असं स्वर्ग सुख आपण अनुभवू शकतो. That is a plan of God. That is a plan of God. स्वर्ग कसा असेल याची अनुभूती आम्हाला या पृथ्वीवरती पाहू आपण मिळवू शकतो. आणि म्हणून स्तोत्रकर्ता 90व्या स्तोत्रात आणि 12व्या वचनामध्ये असं म्हणतो, हे परमेश्वरा, आम्हाला आमचे दिवस असे गणण्यास शिकव की आम्हाला सुज्ञ अंतकरण प्राप्त होईल. सुज्ञ अंतकरण. दररोज आम्ही परमेश्वराकडे प्रार्थना केली पाहिजे की प्रभू, आजचा दिवस मी उठलेली आहे, मी उठलेलो आहे आणि आजच्या दिवसामध्ये तू मला असं शिकव, असे ज्ञान दे की मला सुज्ञ अंतकरण प्राप्त होईल, मी शहाण्यासारखा वागेन. आणि म्हणून त्या वर्षामध्ये इतरांसाठी आणि देवासाठी जगण्याचा, सेवा करण्याचा आपण निर्णय घेऊया. प्रभू तुम्हाला आशीर्वाद देवो. आपण प्रार्थना करू. प्रभू परमेश्वर पित्या, आम्ही तुझी स्तुती करीतो, तुझ्या नावाला पुन्हा एक वार मान, महिमा आणि धन्यवाद देतो. ज्या दिवसाची, ज्या वर्षाची आम्ही खूप आतुरतेने वाट पाहत होतो, आम्ही काहीतरी मनामध्ये ठरवलं होतं की या वर्षामध्ये आम्हाला ही गोष्ट करायची आहे, परंतु परमेश्वर पित्या आम्ही ती विसरू नये म्हणून तू आपल्या वचनातून नेहमी मार्गदर्शन करत असतोस. तू आम्हाला आज शिकवलेलं आहेस की आमच्या ह्या वर्षाची सुरुवात तुला प्राधान्य देऊन आम्ही करावी आणि म्हणून प्रभू आमचं जीवन तुझ्या हाती देत आहे. आजच्या तुझ्या शिकवणीप्रमाणे प्रभू तू आम्हाला सुज्ञ अंतःकरण दे, चांगले राहण्यासाठी प्रभू तू आम्हाला प्रेरणा देतो. इतरांशी आमची जी नाते आहे, इतरांशी आमचा असलेला संबंध आहे, इतरांशी असलेला आमचा जो संपर्क आहे तो प्रभू तू आमचा वाढीस लाव, ते आमची नाती घट्ट कर. त्याच प्रकारे ह्या जगामध्ये जगत असताना अर्थपूर्ण गोष्टींच्या मध्ये आम्ही स्वतःला गुंतवावं, मिनिंगलेस गोष्टी आम्ही सोडून द्याव्यात म्हणून तू आम्हाला मार्गदर्शन कर. सदा सर्वदा प्रभू आम्ही तुझ्या सानिध्यात राहू, तुझं गौरव करावं, इतरांची आम्ही सेवा करावी हे आव्हान घेऊन या वर्षामध्ये आम्ही पदार्पण करत असताना तू आम्हाला बळकट कर, धीर दे, संयम दे, सहनशीलता दे, तुझ्या पवित्र आत्म्याचा अभिषेक तो आमच्यावरती कर आणि प्रभुदेव बाप्पा हे जीवन आनंदाने सुखमय जीवनाचा अनुभव घेत जगावं म्हणून तू आम्हाला कृपा करेल. तारणारा आमचा महान प्रभू येशू ख्रिस्त याच्याद्वारे, आमेन.